नमस्कार मित्रांनो, मी शुभम कदम, शेतकरी boy YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे लोणी येथील गाई, म्हैस, बैल बाजारामध्ये. तर आजचे बाजार भाव जाणून घेण्यासाठी मित्रांनो, व्हिडिओला पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार भैया, किती आणलेलं आहे आपण?
नमस्कार. सध्याला पाच आणलेले.
पाच आणलेलं आहे का? काय गाभण आहे का?
येतात तीन महिन्याच्या काही, चार महिन्याच्या काही.
रेंज काय आहे बरं?
त्यांचे रेंज सांगायला पंच्याहत्तर हजार.
सांगायला पंच्याहत्तरचं आहे का? काही कमी जास्त होईल का? कमी जास्त होईल का?
होईल ना.
<clears throat> तरी फायनल किती होईल बरं?
व्यवहाराला बसल्यावर कमी जादा करू.
अ, तपासून येत बरं का पैसे बी.
व्यवहाराला बसलो कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगा ना आपला.
हा, कमी जादा होते ना यावर.
तरी एक फायनल सांगा ना आपल्याला आकडा.
पासष्ट.
पासष्टच्या भावाने का? किती आणलेलं आहे आपण?
आपण इथं एकवीस आणलेले.
एकवीस आणलेले आहे. आणि तपासून किती आहे आपल्याकडं?
अं, या पाच आहेत, इकडे खाली आहेत, इकडं बी आहेत, या ना मोर
हां मित्रांनो, तुम्ही पाहू शकता एकवीस कालवडी आहे यांच्याकडे मित्रांनो.
या बी आहेत, या पाच आहेत. काय मला
पाहू शकता मित्रांनो, एकदम प्युअर क्वालिटीचे आहे.
का सर,
इकडे घ्या.
कास बिस पाहू शकता. किती महिन्याचे आहे या?
हे सहा सहा महिन्याचे आहेत.
सहा सहा महिन्याचे आहे मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा ना आपला.
शहाण्णव एकोणनव्वद अकरा पासष्ट एकोणसाठ.
शहाण्णव एकोणनव्वद अकरा पासष्ट एकोणसाठ. कोणते कोणते बाजार करता?
पण फक्त रविवार घरी, बाकी सारे
फक्त बाकी सगळे बाजार करता. घोडेगाव, कोपरगाव, लोणी सगळे बाजार करता मित्रांनो.
सारे सारे मध्ये आधी भेटान मला आपल्याकडे.
ज्या कोणाला घ्यायचं असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. आधीमध्ये फोन केला तरी पण तुम्हाला भेटेल. आठवडाभर कधी पण तुम्हाला भेटेल मित्रांनो. चांगल्या क्वालिटीच्या भेटत असते यांच्याकडं. पाहू शकता त्यांच्या अंगावर क्वालिटी बिलिटी मस्त आहे एकदम.
इकडे या बी आहेत.
हो, इकडे घ्या.
या इकडे. इकडे त्यांचं.
सगळ्या इथंच त्यांची दावण असते मित्रांनो. चांगल्या क्वालिटीचे आहे, प्युअर एच एफ आहे. साधारण कमीत कमी कितीपासून स्टार्टिंग होती बरं?
आपल्याकडे पंचवीस पासून तर पन्नास पर्यंत भेटा.
पंचवीस पासून पन्नास पर्यंत. पंचवीसला किती महिन्याची भेटते साधारण? ही पंचवीसला भेटते का मित्रांनो? तुम्ही पाहू शकता ही पंचवीसची कालवड आहे मित्रांनो. साधारण किती महिन्यामध्ये लागेल बरं?
लागवडीलाच आहे आता.
लागवडीलाच आहे का? लागवडीची मित्रांनो प- साधारण पंचवीस हजार रुपये भाव मानते. त्यामध्ये पण कमी जास्त होईल एक दोन हजार रुपये. ज्या कोणाला घ्यायची असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार भैया, किती आणलेले? तीस आणलेले आहे का? यांच्या काय सांगितले?
सांगायला पंचवीस पंचवीस हजार.
सांगायला पंचवीसचा भाव आहे. कमी जास्त किती होईल बरं? वीसच्या भावाने होऊन जाईल. मोबाईल नंबर सांगा आपला.
सत्याऐंशी सहासष्ट एक्क्याऐंशी सदोतीस एक्क्याऐंशी.
सत्याऐंशी सहासष्ट एक्क्याऐंशी सदोतीस एक्क्याऐंशी.
सदोतीस एक्क्याऐंशी.
चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायच्या या भैयाच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.
काही.
अजून पण कमी करू.
त्या पण मध्ये कमी होईल का? तर फायनल बोला ना मग एकच आकडा.
फायनल सोळाच्या भावाने.
सोळाच्या भावाने होऊन जाईल मित्रांनो. किती महिन्याचे आहे?
या सहा सहा महिन्याचे.
सहा सहा महिन्याचे आहे मित्रांनो, सोळाच्या भावाने. तर <coughs> ज्या कोणाला घ्यायचे असेल या भाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार भैया, किती किती आणलेले आपण? दहा पंधरा आहे का? साधारण काय रेंजचे आहे बरं? बावीसचा तेवीसचा भाव सांगायला आहे का? तरी फायनल फायनल हां, तरी एक आकडा सांगा ना आपल्याला. वीसचा का? वीसच्या भावाने आहे मित्रांनो. साधारण किती महिन्याचे आहे बरं? किती महिन्याचे आहे साधारण? आठ आठ दहा दहा महिन्याचे आहे मित्रांनो. प्युअर एच एफ आहे. साधारण वीसच्या भावाने बोलते ते. मोबाईल नंबर सांगा आपला. पंच्याहत्तर अठ्ठावन्न चाळीस बावन्न झिरो नऊ, गणेश सोनवणे. चालेल मित्रांनो, ज्या कोणाला घ्यायचे असेल या बाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. एकदम आदत बत्ती आहे, चांगले क्वालि क्वालिटीचे आहे, प्युअर एच एफ आहे. चालेल. तर भैया किती आणलेले?
तर हा हम मैंने तो बोला, हा तो बोला ना, फिर अभी तुम
किती आणलेले? दोन आणलेले का? काय सांगितले यांचे?
भला हमें नाराज करी.
ऐंशी हजार का? चाळीसचा भाव. कमी जास्त होईल का व्यवहाराला बसल्यावर? साधारण किती होईल बरं? पाच दहा हजार कमी होईल. मोबाईल नंबर सांगा ना आपला. शहात्तर सहासष्ट एकोणसाठ बेचाळीस चौतीस. चालेल मित्रांनो, चांगल्या क्वालिटीचे बच्चे आहे. ज्या कोणाला घ्यायचे असेल या बाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. किती महिन्यात लागेल बरं? खाली पिशवी चेक करूया पण अं, किती महिन्यात लागवडीला येतील? लगेच लागवडीला आहे का? मांडीवर आले किती होईल बरं? तरी एक साधारण
ऐंशीच्या भावाने.
ऐंशीच्या भावाने गेले पाहिजे का? चालेल मित्रांनो, ज्या कोणाला घ्यायचे असेल या बाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार भैया, काय सांगितले यांचे? एक लाख साठ हजार का? फायनल फायनल बोला एक आकडा. तीन तीन महिन्याच्या गाभणे आहे का? एक फायनल किती होईल बरं? एक एक तीस एक चाळीस पर्यंत फायनल होईल मित्रांनो. तुम्ही पाहू शकता, अं, तीन तीन महिन्याच्या गाभण आहे, एकदम चांगल्या क्वालिटीचे, प्युअर एच एफ आहे. मोबाईल नंबर सांगा ना आपला. नव्वद सदुसष्ट अडतीस एकोणऐंशी झिरो पाच. चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायचे असेल या बायाच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. ए, आदत बच्चे यांच्याकडे भेटत असते. आठवडाभर तुम्ही कधी जरी फोन केला तरी तुम्हाला भेटेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून. नमस्कार भैया, किती आणलेले आहे आपण?
नमस्कार. दोन.
शिंगडे आहे का या? आदत आहे. किती महिन्याची आहे बरं?
हे एक एक वर्षाचा असेल.
एक एक वर्षाची आहे मित्रांनो, पाहू शकता. किंमत काय सांगितली?
किंमत दोन्हीची पंचेचाळीस हजार.
दोन इंची पंचेचाळीस हजार म्हणजे चाळीसला चाळीसला फायनल होईल मित्रांनो.
चाळीसला देऊ. चाळीसला फायनल करू. दोन आहे दोन.
वीस वीस हजार रुपयाला कालवड आहे, चांगल्या क्वालिटीचे आहे.
एकदम
साधारण साधारण किती महिन्यामध्ये लागेल बरं?
हा दोन तीन महिन्याने लागू शकता.
किती महिन्यामध्ये लागेल साधारण? दो- दोन तीन महिन्यामध्ये लागेल का? दात पाहू शकता मित्रांनो, आदत कालवडी आहे, एकदम मस्त आहे. अं, मोबाईल नंबर सांगा आपला.
शहाण्णव झिरो चार अठ्ठावीस त्र्याहत्तर सत्तेचाळीस या नंबरवर फोन कॉन्टॅक्ट.
शहाण्णव झिरो चार अठ्ठावीस त्र्याहत्तर सत्तेचाळीस. चालेल मित्रांनो, ज्या कोणाला घ्यायचे असेल या बाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. तर वीस हजारमध्ये पण ते कमी जास्त करतील. चालेल. तर भैया
नमस्ते शेतकरी मित्रांनो, बोला.
कसे दिले?
आदात बच्चे.
आदत आहे का?
हा, आदात आहे, आदात.
किती महिन्याची आहे बरं?
ते चौदा चौदा पंधरा पंधरा महिने बच्चे.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, चौदा चौदा पंधरा पंधरा महिन्याचे बच्चे आहे. दात दाखव बरं आम्हाला.
अजून आखे चाखे जसून तसे.
पाहू शकता मित्रांनो, आदत बच्चे आहे, एक पण दात नाही गेलेला.
ते पण एकदम कोरे खात दात आहे अजून.
आदत बच्चे आहे मित्रांनो. प्राईस काय सांगितली? प्राईस काय सांगितली?
प्राईस एक तीस आहे सांगायला जोडीचे. एक लाख तीस हजार.
जोडीचे एकतीस. फायनल फायनल बोला.
फायनल फायनल देऊ एक पंधरा पर्यंत.
एक पंधरापर्यंत फायनल होईल का?
फायनल होऊन जाईल.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, एक पंधरापर्यंत फायनल बोलताय. मोबाईल नंबर सांगा आपला.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ सत्तावन्न शहाण्णव सदुसष्ट.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ सत्तावन्न शहाण्णव सदुसष्ट. चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायची असेल या बाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. साधारण किती महिन्यामध्ये लागतील बरं?
या लिहून भरायचं काम आहे फक्त, घ्यायच्या आणि भरायच्या.
भरायचं काम आहे. मांडीवर आल्यावर किती होईल?
दीड ते दोन लाखाच्या प्राइसनी एक एक विकायची वस्तू. आज वाढणार, आज जात तसे हातात बच्चे.
चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल त्या बाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.
अशा प्रकारे
या ठिकाणी त्या बाईची दावण असती. चालेल. नमस्कार भैया, कशी दिली?
नमस्कार. सांगायला बारा हजार.
सांगायला बारा हजार आहे का? फायनल फायनल बोला.
फायनल सातला होईल.
सात लाख. मोबाईल नंबर सांगा आपला.
शहाण्णव झिरो चार एकाहत्तर सव्वीस एकवीस.
शहाण्णव झिरो चार एकाहत्तर सव्वीस एकवीस. चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायची असेल या बाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. सात हजार रुपये सांगते, तरी साधारण तीन महिन्याची असेल, तीन एक महिन्याची आहे मित्रांनो. जे कोणाला घ्यायची असेल तर तुम्ही याच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता.
लोणी मार्केट का माल है.
नमस्कार भैया,
ये जो ये वरुण कांचन म्हणते इसको.
काय प्राईस सांगितली?
इसके पैसे इसके पैसे पस्तीस हजार.
पस्तीस हजार रुपये सांगितले मित्रांनो. कमी जास्त होईल का?
हा होईल ना, फायनल बत्तीस पर्यंत सुटल.
बत्तीस पर्यंत फायनल होईल. किती महिन्याची आहे साधारण?
वरीचा ही आताशी झाली पंधरा महिन्याची धरून चाला.
किती महिन्याची आहे? पंधरा महिन्याची का?
हा.
पाहू शकतो मित्रांनो, पंधरा मै- महिन्याची बोलताय ते, तेहतीस बत्तीस हजार रुपयाला फायनल बोलताय. मोबाईल नंबर सांगा आपला.
नंबर बोल.
मोबाईल नंबर बोला.
मोबाईल नंबर बोलो.
किती काष्टा.
मोबाईल नंबर नव्याण्णव बावीस सत्तर अठ्ठ्याण्णव तीस.
चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार काका, कसे दिले? हा, सांगायला जोडीचे नव्वद, फायनल फायनल पंच्याहत्तरला फायनल होईल का? तरी गाभण आहे का? आदत आहे का? पाहू शकता मित्रांनो, पंचेचाळीस हजार रुपयाला बोलताय एक. तर अं, चांगल्या क्वालिटीचे आहे. मोबाईल नंबर सांगा ना आपल्याला.
शहाण्णव एकोणनव्वद सातशे अकरा सहाशे अकरा.
शहाण्णव एकोणनव्वद सातशे अकरा सहाशे अकरा.
सहाशे अकरा. योगेश जाधव.
योगेश जाधव. कोणते कोणते बाजार करता आपण?
लोणी, घोडेगाव, शेवगाव.
लोणी, घोडेगाव, शेवगाव, अजून? हा, पाथर्डी. चालेल मित्रांनो, अं, तुम्हाला घ्यायची असेल तर यांच्या मोबाईल नंबरवरती कॉन्टॅक्ट करा तुम्ही, तुम्हाला कधी पण भेटून जाईल आठवडाभर. आपला मोबाईल नंबर सांगा परत एकदा.
शहाण्णव एकोणनव्वद सातशे अकरा सहाशे अकरा.
शहाण्णव एकोणनव्वद सातशे अकरा सहाशे अकरा. चालेल.
कधी बी कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.
नमस्कार बाबा, अं, किती आणलेले आहे आपण? दोन आणलेले आहे का? तर अं, काय सांगितले हिचे शिंगडीचे?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार का? तरी फायनल फायनल किती होईल? कम अं, बावीस हजारपर्यंत होईल. तर किती आणलेले? दोनच आणलेले आहे का? हिचे काय हिचे काय सांगितले? हिचे काय सांगितले? पंधरा हजार का? तरी किती महिन्यात लागवडीला येईल साधारण? ती सहा महिन्यानंतर येईल आणि ही लागवडीला आहे आता. पाहू शकता मित्रांनो, चांगल्या क्वालिटीचे आहे. मोबाईल नंबर सांगा ना, मोबाईल नंबर. बरं जाऊ द्या, चालेल. मित्रांनो, लोणी बाजारमध्ये त्यांची या ठिकाणी दावण असती, तर ज्या कोणाला घ्यायची असेल तर या बाबांच्या मोबाईल अं, इथं लोणी बाजारमध्ये येऊन तुम्ही घेऊ शकता दावणीवर. नमस्कार काका, काय सांगितली हिचे? सांगायला तीस हजार रुपये. कमी जास्त होईल का? किती होईल तरी फायनल?
सव्वीस हजार करू आपण.
सव्वीस हजार फायनल होईल का? अं, पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे. सव्वीस हजार रुपये फायनल बोलताय, त्यामध्ये पण कमी जास्त होईल हजार दोन हजार. मोबाईल नंबर सांगा ना. त्र्याण्णव छप्पन अडुसष्ट पन्नास दहा. चालेल मित्रांनो, ज्या कोणाला घ्यायचे असेल या काकांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. लागवडीला आहे ना आता? अं, पिशवी पिशवी चेक करून भेटेल.
थैली चेक करून देणार आम्ही.
चालेल, ज्या कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार काका, किती आणलेले? पंचवीस आणले त्या. किती राहिले मग आता? दोनच राहिले. काय भावाने गेले बरं?
पस्तीस, चाळीस, तीस.
पस्तीस, चाळीस, तीसच्या भावाने गेले का? तरी कुठे गेले बरं साधारण?
पंढरपूर, जालना, काष्टी.
हां, प पंढरपूर, जालना, काष्टीला गेले मित्रांनो. तर <coughs> नाशिकला चार गेलेले.
नाशिकला चार गेले, नाशिकला चार दिले.
यांच्या काय सांगितले?
सांगा तीस हजार रुपये. पंचवीस आले तर देऊन टाकू.
सांगायला तीस आहे का? किती आल्यावर?
पंचवीस आले तर देऊन टाकू.
पंचवीस आल्यावर देऊन टाकणार.
दोन दात आहे.
दोन दात वासरी आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. अं, लागवडीला आहे ना आता?
लागवडीला आहे.
पाहू शकता मित्रांनो, लागवडीला आहे. पिशवी पिशवी चेक करून भेटेल. मोबाईल नंबर सांगा.
नव्वद एकवीस एकतीस एकतीस एकोणनव्वद.
नव्वद एकवीस एकतीस एकतीस एकोणनव्वद. तर मित्रांनो, ज्या कोणाला घ्यायचे असेल या काकांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. एकदम चांगल्या क्वालिटीचे भेटत असतं यांच्याकडे. नमस्कार भैया, काय सांगितले? सांगायला पंचवीसचा आहे का? फायनल फायनल सतरा अठरा होईल का? हे मधले जर्सी आहे का?
हा, काही जर्सी, काही एच एफ आहे, काही बी एस सी.
पाहू शकता मित्रांनो, चांगल्या क्वालिटीचे आहे. साधारण पंचवीसचा भाव बोलताय, पण वीस अठराच्या भावाने देऊ शकता ते. मोबाईल नंबर सांगा आपला.
द्या ना, ब्याण्णव झिरो नऊ
ब्याण्णव झिरो नऊ पस्तीस साठ चौवेचाळीस.
साठ चौवेचाळीस.
चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल या बाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.